नातं. नातं म्हटलं की आपण सर्रास म्हणतो, हो, सख्खं सावत्र रक्ताचं, पण यापेक्षा सुद्धा एक अनोळखं नातं असतं, ते म्हणजे मैत्रीचं. इथं सक्कं परकं रक्त असं काहीच नसतं. इथं फक्त असतात बंध, वैचारिक बंध जुळालेले असतात, भावनिक बंध जुळालेले असतात आणि ती असती हक्काची मैत्री. मग ही मैत्री म्हटलं की सहज अचानक उदाहरण इथं डोळ्यापुढे नटखट कान्हा आणि सुदामा यांची मैत्री. मग मैत्री कशी असावी? निस्वार्थ असावी, निस्सीम प्रेम करणारी असावी, विश्वासाची असावी, मैत्रीत व्यवहार कधीच असू नये, असे या मैत्रीचे आपल्या प्रत्येकाच्या अनुभवातून आलेले वेगवेगळे अर्थ निघतात. पण मैत्री ही मैत्रीच असते. म्हणूनच आजच्या या मैत्रीच्या दिवसाच्या सुद्धा माझ्याकडून आपणाला खूप साऱ्या मैत्रीपूर्ण शुभेच्छा. चला पटकन सबस्क्राईब करा शुभदा शरण्या आणि सर्वज्ञ, म्हणजे येणारा माझा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.